नमस्कार, आपण पाहत आहात औरंगाबाद युसीएन टीव्ही न्यूज. मागील दोन महिन्यापासून छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या शहरामध्ये मनपा आयुक्त जे श्रीकांत यांनी अतिक्रमण काढण्यास सुरुवात केलेली आहे. त्यांनी मागील महिन्यामध्ये पूर्ण मुकुंदवाडी असेल, चिकलठाणा असेल, बाबा पेट्रोल पंप असेल, बायपास असेल, पैठण रोड असेल, जळगाव रोड असेल, हर्सुल असेल आणि जटवाडा असेल, याच्या प्रत्येक या ठिकाणी त्यांनी अतिक्रमण काढलेलं आहे. पण जसे जसे ते अतिक्रमण काढत गेले तसं तसं त्यांचा विरोध वाढत गेलेला आहे. मग ते दलित संघटना असतील, पॉलिटिकल संघटना असतील व आज जे आहे तर आपल्या शहराचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, मराठा आंदोलनाचे जे कार्यकर्ते आहेत, विनोद पाटील यांच्या नेतृत्वात आज जे आपल्या भवानीनगरचे असतील, दादा कॉलनीचे असतील, कैलासनगरचे असतील, जटवाड्याचे असतील, हर्सुल ज्या ज्या ठिकाणाहून अतिक्रमण काढण्याचे सगळे का जे लोक होते, जे त्रस्त नागरिक होते, ते विनोद पाटीलच्या पाठीमागे आज उभे राहिले व विनोद पाटीलनी आज आपल्या शहराचे जे आयुक्त आहेत, मनपा आयुक्त, त्यांच्या बंगल्यावर आंदोलन आंदोलन केलेलं आहे. त्याच्यातले जे जटवाड्याचे जे नागरिक आहेत ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, आपलं युसीएन टीव्ही न्यूज मध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण जटवाड्यामध्ये आता काय म्हणणं आहे आपल्या आंदोलनाच्या संदर्भात?
आम्ही सर्वजण जटवाडा येथील रहिवासी असून औरंगाबाद शहर प्राधिकरणाअंतर्गत जी सव्वीस गावांचा समावेश प्राधिकरणामध्ये का करण्यात आला, त्यामध्ये जटवाडा हे गाव सर्वप्रथम आहे. आता मार्किंग करत असताना यांनी काय केलं की हर्सुल जेल पासून ते अगदी ममनापूर, अगदी खुलताबादच्या एका गावापर्यंत प्रत्यक्ष मार्किंग टाकली. आता आमचं असं म्हणणं आहे प्रशासनाला की यामध्ये काही जमीनधारक आहेत, काही जे तर ग्रामपंचायतमधील गावठाणधारक किंवा भू भूसंपादनधारक आहेत, अशा सर्वांचे जे तर संमती न घेता त्यांना अधिग्रहण अधिग्रहणाची प्रक्रिया न राबवता, प्रत्यक्ष मोबदला न देता, त्यांची संमती न घेता ही प्रक्रिया राबवण्यात आली. अक्षरशः आमच्याकडे शहरामध्ये जर ऐंशी फुटाचा रस्ता आहे आणि ग्रामीणमध्ये त्यांनी शहर म्हणजे इथून दहा किलोमीटर अंतरावरती अगदी शंभर फुटाचा रस्ता त्यांनी निर्माण के म्हणजे मार्किंग केली. हे सर्व करत असताना त्यांनी कुठल्याही प्रकारची नोटीस नाही दिली, सूचना नाही दिली किंवा कसल्याही प्रकारचा पत्रव्यवहार ग्रामपंचायतला केलेला नाही. आमची जी मालमत्ता आहे त्याला आम्हाला जे तर नमूना नंबर आठ आहे, नमूना नंबर नऊ आहे, बांधकाम परवानगी आहे, टॅक्स आम्ही जे तर शासनाला वेळोवेळी वेळोवेळी भरत असतो. नळपट्टी असेल किंवा वीजपट्टी असेल या स्वरूपात आम्ही शासनाला जे तर प्रामाणिकपणे जे तर हे देत असतो, देयक देत राहत देत असतो. अशा परिस्थितीमध्ये आम जनतेला विश्वासात न घेता ही जी कारवाई झाली ती आम्हाला जे इथं योग्य वाटत नाही. एकीकडे तुम्ही विकास करताय आणि एकीकडे जे आहे शहर आहे आणि गाव विकास काय बकास करण्याचा तुमचा असा मानस जर असेल तर आम्ही त्याला प्रत्यक्ष आता विनोद पाटील यांच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली एक लोकचळवळ आता निर्माण झालेली, त्याला आमचा पूर्ण शंभर टक्के पाठिंबा राहणार आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रशासनाला याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
किती घरं आणि किती म्हणजे किती घरं चाललेली आणि आस्थापना चाललेली आहे त्याच्यामध्ये?
यामध्ये कमीत कमी एकशे वीस आस्थापना असतील आणि तेवढी जी इथं घरी घर घरं आहेत आणि त्यासोबतच जी गावाला जी लागून जी जमीन आहे त्या जमिनीचा पण सुद्धा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
इथं ते बाधित जागा होणार आहे का अतिक्रमणमध्ये आहेत?
अतिक्रमण नाही, बाधित आहे ही जागा, बाधित आहेत, अतिक्रमण नाहीच.
बाधित आहेत. तुम्हाला जे मोबदला पाहिजे तो मग कशा म्हणजे मोबदला पाहिजे तर कशा स्वरूपात पाहिजे म्हणजे?
मोबदला आम्हाला एकतर त्यांनी इतर ठिकाणी आम्हाला त्या प्रकारची जागा द्यावी किंवा बाजारभावाच्या मूल्याप्रमाणे दुपटीने त्याची रक्कम अदा करण्यात यावी. ज्यावेळेस तुम्ही गावठाणमध्ये घरं वगैरे घराची वगैरे प्रक्रिया कराल त्यावेळेस ते त्यांनी जे तर ही प्रक्रिया राबवावी आम्हाला अशी त्यांना विनंती आहे.
पण जे श्रीकांत जे आयुक्त त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा आम्ही जर शहराच्या विकासासाठी करत आहोत, येणाऱ्या काळामध्ये जटवाडा सुद्धा शहरामध्ये येईल.
हा, आम्ही आम्ही विकासाला आमचा विरोध नाही, आम्ही विकासाला शंभर टक्के सहकार्य करणारी माणसं आहोत. आमची सुद्धा मानसिकता आहे विकास झाला तर हे होईल, परंतु हे सर्व करीत असताना तुम्ही जर आमची घरं जर उद्ध्वस्त करत असला तर त्या विकासाला काय म्हणायचं, हा आमचा प्रश्न आहे.
तुमची मागणी काय, मुख्य मागणी थोडक्यात?
आमची मुख्य मागणी अशी आहे की जेव्हा तुम्ही शहराबाहेरील एवढे सव्वीस गावं तुम्ही प्राधिकरणामध्ये घेताय त्या सर्व गावातल्या लोकांना, जनतेला विश्वासात घ्या, त्यांना नोटीस द्या, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या आणि त्यांना जी बाधित त्यांची जागा होते ती आस्थापना म्हणजे पत्र्याची असेल, शेडची असेल किंवा पक्की इमारती असेल, त्यांना त्या मोबदल्या त्या त्या दर्जाच्या मोबदल्यामध्ये आजच्या दुपटीने त्यांना मोबदला द्यावा अशी आमची शासनाला विनंती आहे.
तुमचे नाव काय?
मुश्ताक कदीर पटेल.
चला, धन्यवाद. हे होते मुश्ताक कदीर पटेल, जे आहेत तर एक समाजसेवक पण आहेत. यांची हे जटवाड्याचे रहिवा नागरिक आहेत. यांचे जे आहे तर जागा त्याच्यामध्ये चाललेली आहे, यासाठी त्यांनी आपली व्यथा इथं मांडण्याची प्रयत्न केले. आपल्यासोबत दुसरे पण आहेत, बोला सर,
मी चिकलठाणा रहिवासी आहे. माझं तीस पस्तीस झाला ऑटोमोबाईल वर्कशॉप आहे आणि सुरुवातीपासून पन्नास फूट सोडून माझं वर्कशॉप आहे आणि प्रत्येक वर्षी माझा जो टॅक्स असतोय तो अठरा ते एकोणीस हजार रुपये रूल प्रमाणे पूर्ण कंप्लीट देतो पण आणि त्यांचा टॅक्स थांबल्यानंतर ते माझे ताबडतोब सील करायला येतात आणि मला आज माझी एवढी जागा त्यांनी अ, अ, अतिक्रमण म्हणून पाडली, त्यावेळेस मला एक साधी नोटीस पण दिली गेलेली नाही त्यांनी. त्याबद्दल मी या महानगरपालिकेच्या आयुक्ताचा मी निषेध करतो.
काय मागणी तुमची?
आमचा आम्ही शहराला विरोध करण्याचा आमचा काहीच दृष्टिकोन नाही, पण फक्त आमचा मोबदला मिळावा आणि आमचे काम सगळे व्यवसाय दुसरीकडे चालण्यात आम्हाला मदत होईल.
काय नाव तुमचं?
अ, शिवकृपा मोटर्स, चिकलठाणा.
धन्यवाद. हे होते एक चिकलठाण्याचे नागरिक, एक जटवाड्याचे नागरिक, यांनी आपली व्यथा इथं मांडलेली आहे, त्यांनी मागणी इथं मांडलेली आहे. जे श्रीकांत याची दखल घेता का नाही घेता हे आपण जनतेवर आणि जे श्रीकांत सोडून आपण पाहत राहा युसीएन टीव्ही न्यूज. धन्यवाद.